आता तर पगार झाला आपला, आता मस्त मी ड्रेस घेतो आणि बूट घेतो.
मी पण ड्रेस घेतो.
काय ग नेहा, तू काय घेतो?
नाही दादा, मी काहीच नाही घेणार आहे.
काय ग नेहा, एवढा चांगला पगार असून असे कपडे घालून येतो तू? थोडेसे चांगले कपडे घालत जाय ना. आता पगार होऊन राहिला तर आता चांगले कपडे घेतो. आणि रोज रोज तू एकच ड्रेस घालून येतो, त्याजवळ ड्रेस नाही काय? एकच ड्रेस आहे काय? आता पगार झाला, आता नवीन कपडे घेतो.
नाही दादा, असं नाही आहे. माझ्या आईची जिम्मेदारी माझ्यावर आहे. माझ्या आईची तब्येत खराब आहे ना, तिच्या गोळ्यांचा खर्च, तिच्या सर्व हॉस्पिटलचा खर्च माझ्या पगारातूनच होतो आणि बाकी पैसे घर चालवण्यात चालले जाते. त्या मी नाही घेऊ शकत ड्रेस.
हॅलो,
अरे तुम्ही तिघं चालले ना, इकडे या बरं ऑफिसमध्ये पहिले.
बरं बरं थांबा मॅडम, दोन मिनिटात येऊन राहिले.
काय झालं रे?
काय माहित बा, मॅडमचा फोन आला तर ऑफिसमध्ये बोलवलं आपल्याला.
बरं चल पाहू काय होतं ते.
चला बरं.
काय झालं मॅडम, का बरं बोलवलं?
हे बघा मुलांनो, आपल्या ऑफिसला आपल्या सगळ्यांना एक ड्रेस कोड राहणार आहे आणि उद्यापासून तुम्हाला सगळ्यांनी एका ड्रेसात यायचं आहे आणि नियमितपणे तुम्ही तो ड्रेस घालून यायचा आहे. हा एक रूल आहे या ऑफिसचा. त्याचं डिस्कशन आपण उद्या करू.
असं का बरं मॅडम, आता आम्हाला रोज एकच ड्रेस घालून यावं लागेल का ऑफिसला?
हो, एकच ड्रेस कोड राहणार आहे आणि इथं गरीब श्रीमंत सर्वच मुलं असतात. मी पाहिलं आता तुम्ही नेहाची मजाक उडवली ना. ऑफिसमध्ये यायचं असेल तर ड्रेस कोड असल्याशिवाय ऑफिसमध्ये यायचं नाही.
ठीक आहे मॅडम.
It's the motherfucking Eagle Double.